नमस्कार, मी पवन साळवे Nirbhidpavan two point zero मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, जे घडायचं नव्हतं ते पुन्हा एकदा घडलंय. कुंभमेळ्यात जी दुर्दैवी घटना घडली त्याची पुनरावृत्ती झाली आहे. कुंभमेळ्यात मोठी चेंगराचेंगरी झाली होती. त्यानंतर योगी सरकारवर मोठी प्रमाणात टीका देखील झाली. त्या घटनेत अनेक भाविकांचा मृत्यू झाला होता. त्याची पुनरावृत्ती दिल्ली रेल्वे स्टेशन वर झाली आहे. दिल्लीवरून महाकुंभासाठी निघालेल्या भाविकांवर काळाने घाला घातला. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या भीषण चेंगराचेंगरीत किमान पंधरा जणांचा मृत्यू झाला. या घटनेत स्त्रिया, पुरुष आणि लहान मुलांचा देखील समावेश आहे. महाकुंभासाठी निघालेल्या या भाविकांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा सवाल केला जातोय. कुंभमेळ्यात एवढी मोठी घटना होऊन देखील सरकारने त्याच्यातून शिकवण घेतली नसल्याचे दिसून येत आहे. चेंगराचेंगरीच्या घटना घडू नये यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या होत्या आणि त्या का केल्या नाही असा सवाल देखील केला जातोय. शनिवारी रात्री प्रयागराज ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर क्रमांक चौदा वर उभी होती असं सांगण्यात येत आहे. त्यावर स्वार होण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. या सर्व घटनेचे कारण दोन ट्रेन असल्याचं सांगण्यात येत आहे. ती म्हणजे स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेसच्या धावण्यास विलंब झाल्यामुळे या दोन्ही एक्सप्रेस प्रवासी प्लॅटफॉर्म क्रमांक बारा, तेरा आणि चौदा वर होते. त्यामुळे मोठी गर्दी झाली होती आणि या अचानक झालेल्या गर्दीमुळे एवढी मोठी चेंगराचेंगरी झाली. करोडो भाविक येणार असल्याची माहिती सरकारकडे असल्याचे नेते मंडळी भाषणामध्ये बोलत होते. मग या भाविकांसाठी कुंभाला जाण्यासाठी विशेष जादा गाड्या का सोडण्यात आल्या नाही असा सवाल देखील केला जातोय. आणि जर त्या सोडल्या असतील तर या सर्व प्रॉब्लेम आहे, जी अडचण आहे ती निर्माण कशी झाली? या घटनेनंतर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ट्विट करून सांगितलं की या सर्व घटनेनंतर आता गर्दी कमी करण्यासाठी आम्ही विशेष गाड्या चालवत आहोत आणि जखमींना रुग्णालय रुग्णालयात दाखल करत आहोत असं त्यांनी म्हटलंय. घटना झाल्यानंतर विशेष गाड्या सोडण्याचे जर रेल्वे मंत्री बोलत असतील तर घटना घडायच्या घडण्याच्या अगोदर जादा गाड्या का सोडल्या नाही असा सवाल आता या ठिकाणी उपस्थित होतोय. व्हीव्हीआयपी लोकांच्या सेवेसाठी सरकारी यंत्रणा जोरदार कामाला लागल्या होत्या. मात्र सामान्य नागरिक, सामान्य भाविक जे कुंभमेळ्यासाठी दर्शनासाठी जात होते त्या भाविकांसाठी विशेष गाड्या का चालवल्या नाही, का चालवल्या जात नाही असा प्रश्न विचारू लागले आहे. तशीच परिस्थिती.
बंगालमधील आसनसोल रेल्वे स्टेशनवर देखील निर्माण झाली. कुंभला जाण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. लोकांची संख्या जास्त आणि व्यवस्थापन करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांची कमतरता दिसू लागली. भाविकां भाविकांचा मृत्यू होऊ लागलाय, मात्र व्यवस्थापन शून्य दिसू लागलंय. गोदी मीडिया पत्रकार मात्र सरकारचीच बाजू घेताना दिसताय. व्यवस्थापन मात्र शून्य झालेलं आहे हे मात्र काही गोदी मीडिया दाखवताना दिसत नाही. गोदी मीडियाचे पत्रकार दलाल चाटुकारिता करायचं काही सोडणार नाही असं दिसू लागलंय. असं दिसू येतंय की दलाल पत्रकार देशाचं नुकसान करत आहेत. कारण सरकार सत्तेमध्ये असो किंवा विरोधामध्ये असो, विरोधक असो, या सर्व घटनेमध्ये मुख्य भूमिका बजावते ते म्हणजे मीडिया, पत्रकार. मात्र जे पत्रकार जे पत्रकार अशी दलाली आणि पैसे घेऊन पत्रकारिता करत असतील तर या पत्रकारितेला आपण काय म्हणू शकतो? एकतर माझ्या भाषेमध्ये एकतर दलाल म्हणू शकतो, एकतर चाटुकारिता म्हणू शकतो. मात्र या सर्व घटनेमध्ये पत्रकारांनी जर मुख्य ज्या घटना आहे, जे सत्य परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच अशा घटना सत्तेमध्ये असणारे जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे, जे सत्ताधारी आहे, त्यांनी त्यांच्या जर चुका दाखवण्यास जर पत्रकारांनी विलंब केला व पत्र पत्रकारांनी ते दाखवलं नाही तर वेळोवेळी सरकारमध्ये असणारे हे लोक आहे ते वेळोवेळी चुका करत राहणार. आणि त्यांना माहिती आहे जर आपण हे पत्रकार दलाल पत्रकार विकत घेतले तर आपलं सर्व व्यवस्थित चालतंय. मात्र असं एक दुसरी एक बाजू आहे, जर दलाल आणि चाटुकारिता पत्रकाराच्या व्यतिरिक्त देखील स्वाभिमानी पत्रकार आहेत, ते समाजाची सत्यता, समाज समाजामध्ये होणाऱ्या अडीअडचणी हे आम्ही वेळोवेळी दाखवत राहणार आणि जे स्वाभिमानी पत्रकार आहेत ते देखील दाखवत राहणार आणि जे दलाल पत्रकार आहे त्या दलाल पत्रकारांच्या विरोधात आम्ही सर्व एकत्र येणार आहे. या सर्व घटनेवरून असं दिसून येत आहे की सरकार प्रत्येक ठिकाणी शून्य आहे, सरकार प्रत्येक ठिकाणी नाकाम होत आहे, तरी देखील त्या त्यांच्या चुकांवर पडदा टाकण्याचं काम दलाल पत्रकार करत आहे. या सर्व दलाल पत्रकार आणि सत्ताधारी जे सरकार समाजाच्या विरोधात, जनतेच्या विरोधात काम करते, अशा सत्ताधाऱ्यांना आपण जागा दाखवणं गरजेचं आहे.